जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून याचा बाले केला त्याचा बाले केला के आमच्या गरीबी झाली ते सगळे हे सगळ्यांचे बाले केले आणि मला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी गाडाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायला कारण जर मा घरी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल तर माझं शरीर मला साथ देत मी इथलं थोड्या दिवसाचा पाहून था। मराठी मला मराठ्यांच्या अंगावरती था। था शंभर टक्के गुलाल प्यायचा राजाच्या पायरीला हात लावायचा माती आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट साठी डॉट कॉम लाभेला नव्हतो मैदानात उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आउटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची फक्त आम्हाला आडवं यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडा सुद्धा हां जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाठसाहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅलिटी देऊ नका म्हणून आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाठसाहेब साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरला आहे म्हणून पण रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती आहे त्या खऱ्या येतात सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तो माझ्यापेशी गप्पा पाणीत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिटी रोखून धरल्यात प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले ती करू नये वेळ वाईट येईन बरं का फडून साहेब हो तुम्ही हे काम करायचं नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहे आणि जिंकणारसुद्धा आहे पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणलेल्या त्याच्या अंमलबजावणी करा तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आहे दिलं तरी येणार पवारांचा बालेकिल्ला पुण्याला मांडलं तसं या बालेकिल्ल्यात तुम्ही बैठक घेत आहेत नक्की मेघ काय वंचा पवाराचा दोन्ही बालेकिल्ला आहे आम्ही भाऊ सतव जावं का सगळ्यांचाच बालेकिल्ला आहे इथं अठरा बगड जातीचे लोक इतरात आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत सगळ्याचाच बालेकिल्ला आहे बालेकिल्ला याचा आणि त्याचा तसं नसतो हे ना जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून याचा बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला बाले आमच्या गरीबाची अशी फजिती हो चालली ते सगळे हे सगळ्यांचे बालेकिल्ले आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस लक्ष केंद्रित तेवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आता मागं राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभारा भाजप शिवसेना जेवढे पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बेसराम जेवढे पक्ष आहेत सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना हात जोडून विनंती माजी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराच्या मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या की हात जोडून विनंती आहे सगळ्यांना मागं कोणी राहून मागच्या वेळी तुम्ही लोणावळ्यातून का हे लोकांचं काय ते अंतर्वली यायला लागले ते म्हणले तुम्ही गेल्या वेळेस पुण्यातून गेला यावेळेस आम्हाला संधी द्या लोणावळ्यात गडबड होते नाही नाही गडबडी खुडबडी काय होत नाही पुढं गडब माणसावर असतं ते <laughs> समोरचे समोरचं स्वार्थी आहे का आंदोलन चालविणार पैसे खाणार आहे का त्याच्यावर असते गडबड कुंकडून गेलं तरी समाजाला माहिती आहे स्वच्छ पोरग आहे आपलं कुंकडून भिजव ते लोकांचा लय आग्रह होता ठाणे मुंबईकडे जायचं ठाण्यामध्ये लागतच नाही टाळायचं काय उलट होते असं काही नसतं महा महाय कलाकार का नाही तिकडून जाऊ शकतो आपण काही अडचण नाही पण ते असा रस्ता आणि ते मॅपवर दाखवलाय की इकडून वाशी येऊन कोपर खैर नेऊन चेंबूरला येत आणि चेंबूरहून तुम्हाला आझाद मैदानला जाता येतं असं त्याच्यावर दाखवलंय म्हणून आम्ही लगेच तसंच लिहिलंय आणि ते ठाण्यान जरा वाकडं दाखवतो तस वाकडं हे पोटे थोडे नाहीत भाऊ खरं सांग तुम्हाला पाच पट यावेळेस लोक जास्त राहणार आहेत मी मीडियासमोर कधी खोटं बोललो नाही दोन वर्ष म्हणून तुमच्या लोकांचा सुद्धा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे खरं सांगतोय ते जरा लांबून पडत आणि पोरं एवढं राहणार आहेत यावेळी कोणच्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे तुम्ही साक्षीदार राहणार आहेत त्याच्यात आता घाट उतरल्यानंतर तुमचा प्रवेश श्रीकांत शिंदेंच्या यांच्या मतदारसंघात त्यांचं कुठे मतदान मतदारसंघ हो शिन्देंचा शिन्देंचा ते त्यांचं आहे का शिंदेच्याच पुढे आणि आमचं नाही कोणाच्या आपला धडाचा असा आहे सर कारण <laughs> गेल्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदेनीच मध्य शिंदेनीच खरंतर सरांजी पाटलांना थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे त्यामुळे शिंदेचाच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचं असा प्लॅनिंग आहे एक हे बघा एकतर मी कोणाच्या म्हणण्यावर कधी थांबत नाही हे समाजाला पटणं गरजेचं आहे तुम्हाला मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं लय गरजेचं आहे मी थांबत नाही कोणाला दोन हजार बाराचा दुरुस्ती दुरुस्तीशिवाय पर्यायचा नव्हता मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात जायचं आणि ती आधी काढली ती प्रक्रिया असते दादासाहेब असं कधी झालं आहे का पुण्यात एखादा फ्लॅट घेतला आहे किंवा एखादा प्लॉट घेतला आहे तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झाला आहे असं होत नाही तुमच्या आधी रस्टरी होईल नंतर त्याची प्रक्रिया आहे त्याचं चलन भरायचं आहे मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल नंतरच तुमच्या नावावरती होईल असं होत नाही तसं ओबीसी आरक्षणात मराठ्याला जायचं आणि मला टिकवायचं आहे मराठी मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात ती त्यांनी केली आधी सूचना करून आता अंमलबजावणी राहील मग माघारी तसे नाही आलो त्या दिवशी बसलो बी असतो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती का मग काय करायचं बसून काप अशी मारायचं तिथं आता ऐ आता नाव ठेवा मला आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही मराठा आणि कुणबी एक आहे जे आर काढायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आले आता वळवळ करता येत नाही गॅजेट आहेत आमचे तिने हैदराबादचे गॅजेट ते अभ्यासाला घेतलेले आता वळवळ करायला जागा नाही आता मात्र अंमलबजावणीच घेणार नाही घेतल्यावर मग बोलावा मग मला नाव ठेवा मार्ग पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे मतदारसंघातून तुमचा खरंच सांगतो राव मी साधा माणूस मी नाही असले चक्के करत मी सरळ रस्ता आहे बघत आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी गटाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायची कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मी तर माझं शरीर मला साथ देत नाही मी थोड्या दिवसाचा पाहुणा मराठ्यांचा मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल प्याकायचा जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा तिथली कंपाळाला माती लावायची किमान माघारी जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजाच्या पायाचं दर्शन घेऊन जाईल पवित्र माती कंपाळाला लावून जाणार आहे मी असला छक्केपणजे खेळणारा माणूस नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका